नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिका आणि युरोप हे देश एकमेकांच्या जवळ आले. या देशांमध्ये घट्ट संबंध निर्माण झाले. गेली 8 दशकं हे संबंध अत्यंत मजबूत होते, परंतु तुर्तास या संबंधांना ट्रम्प नावाचं ग्रहण लागलेलं आहे. अमेरिका आपला खजिना भरण्यासाठी युरोपियन राष्ट्रांचा वापर दुभत्या गाईसारखा करते. अमेरिकेने या देशांना बटीक बनवून ठेवलेलं आहे असा रोष युरोपीय देशातील नेत्यांच्या मनात आहे. अमेरिकेच्या धोरणाच्या विरोधात या देशांच्या मनामध्ये प्रचंड मोठी खदखद आहे आणि ही खदखद जर्मनीचे विदेश मंत्री युहान वॅडफुल यांच्या भारत भेटीच्या निमित्ताने पुन्हा एकदा स्पष्ट झालेली आहे. अमेरिका ज्याप्रमाणे भारताला चेपते त्याप्रमाणे युरोपियन देशांनी सुद्धा भारताला चेपावं ही ट्रम्प यांची इच्छा आहे. परंतु दुसऱ्या बाजूला युरोपियन देशाचे नेते भारताला मिठी मारण्यासाठी अत्यंत आतुर आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांच्या डोक्यामध्ये जाळ निर्माण व्हावा अशा प्रकारची विधानं या देशाचे नेते करताना दिसत आहेत. रशियन तेलाची खरेदी भारत करतो म्हणून भारतावर अमेरिकेने 50% टेरिफ लादलेलं आहे आणि त्यामुळे युरोपियन देशांनी सुद्धा भारतावर अशा प्रकारचं secondary tariffs लादावं अशा प्रकारच्या सूचना व्हाईट हाऊसमधून या देशांना आल्या होत्या. परंतु या सूचनांना युरोपियन देशाच्या नेत्यांनी केराच्या टोपलीत भिरकावण्याचे संकेत दिलेले आहेत. योहान वॅडफुल हे भारत भेटीवर आहेत आणि डॉक्टर एस जयशंकर जे आपले परराष्ट्र मंत्री आहेत त्यांच्यासोबत त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये वॅडफुल असं म्हणाले की भारत हा विसंबून राहता येईल अशा प्रकारचा मित्र आहे. म्हणजे कंसात त्यांनी असं सांगितलं की अमेरिकेवर विसंबून राहता येत नाही, परंतु भारतावर मात्र विसंबून राहता येतं. वॅडफुल यांनी हा अमेरिकेला दिलेला टोला होता, कारण युरोपियन राष्ट्रांच्या मनामध्ये अमेरिकेच्याबद्दल प्रचंड खदखद आहे, कारण अमेरिकेकडून युरोपियन राष्ट्रांची लूट सुरू आहे. आता युरोपियन राष्ट्रांची लूट सुरू आहे हे ऐकून तुम्हाला थोडंसं विचित्र वाटेल, कारण एकेकाळी या देशांनी सगळ्या जगावर राज्य केलेलं आहे, आशियावर राज्य केलेलं आहे, आफ्रिका खंडावर राज्य केलेलं आहे आणि अशा देशांची अमेरिकेकडून लूट होते हे जेव्हा मी म्हणतो तेव्हा ते ऐकायला खरोखर विचित्र वाटत असणार, परंतु हे सत्य आहे. आणि या लुटीच्या विरोधात या देशांच्या मनामध्ये प्रचंड खदखद असून सुद्धा सहन करण्याच्या पलीकडे ते काहीही करू शकत नाही आहेत. हे सहन करण्याचं कारण अत्यंत स्पष्ट आहे, कारण युरोपीय राष्ट्रांना रशिया नावाच्या भयाने पछाडलेलं आहे. अमेरिका हा त्यांचा एकमेव रक्षणकर्ता आहे. अमेरिकेवर ते संरक्षणासाठी अवलंबून आहेत. दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेने युरोपातील देशांना एकत्र करून नाटो गटाची स्थापना केली आणि या देशांच्या संरक्षणाची हमी दिली आणि तेव्हापासून या देशांचं जे राजकारण आहे ते अमेरिकेच्या मागे फरफटताना दिसतं. परंतु गेल्या काही काळामध्ये या देशांचं अर्थकारणसुद्धा अमेरिकेच्या मागे फरफटत चाललेलं आहे असं चित्र दिसू लागलेलं आहे. परंतु या परिस्थितीच्या विरोधात या देशांनी आता बंड करण्याची मानसिकता निर्माण केलेली आहे. जर्मनीचे विदेश मंत्री योहान वॅडफुल भारत भेटीवर आहेत आणि या भेटीमध्ये त्यांनी तसे स्पष्ट संकेत दिलेले आहेत. गेल्या बराच काळ रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू आहे आणि या युद्धाचा फटका उघडपणे युक्रेनला बसतोय, परंतु त्याचा फटका युरोपियन देशांना सुद्धा बसतोय. अमेरिका या युद्धाचा सगळ्यात मोठा लाभार्थी आहे. अमेरिकेचा प्रचंड मोठा फायदा होतोय, कारण रशियाचं भय युरोपियन राष्ट्रांना आहे आणि हे भय वसूल करत अमेरिकेने अमेरिकी कंपन्यांची शस्त्रास्त्र या देशांच्या गळ्यात मारण्याचं धोरण सुरू केलेलं आहे. म्हणजे युक्रेनला ही शस्त्र विकली जातातच आहेत. अलीकडे युरोपियन राष्ट्रांचं शिष्टमंडळ अमेरिकेच्या भेटीवर होतं आणि या भेटीमध्ये सुद्धा युरोपियन देशाच्या नेत्यांनी अमेरिकेकडून 90 बिलियन डॉलरची शस्त्र विकत घेण्याची हमी दिली. गेल्या काही काळामध्ये जर आपण पाहिलं असेल, युक्रेनने सातत्याने रशियाच्या तेलाला लक्ष्य केलेलं आहे. रशियाच्या रिफायनरीना ड्रोनने लक्ष्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. रशियाचं जे तेल पाईपलाईनच्या माध्यमातून युरोपच्या हंगेरी आणि स्लोवाकिया या दोन देशांमध्ये जातं आणि तिथून ते पूर्ण युरोपमध्ये जातं. ती पाईपलाईनसुद्धा युक्रेननी उद्ध्वस्त केलेली आहे. आणि हे सगळं अशासाठी होतं आहे की रशियाचं तेल अजिबात युरोपमध्ये जाऊ नये, कारण रशियाचं तेल जर युरोपमध्ये गेलं नाही तर त्यांना पर्याय म्हणून अमेरिकेकडे वळावं लागेल आणि ते होताना दिसतंय. म्हणजे युरोपीय देश पूर्वीपासून अमेरिकेकडून तेल घेतात, परंतु या तेल खरेदीमध्ये गेल्या काही काळामध्ये प्रचंड वाढ झालेली दिसते. गॅसच्या खरेदीमध्ये सुद्धा तशीच वाढ झालेली आहे. रशिया आणि युरोपीय राष्ट्र हे तसे शेजारी आहेत, त्यामुळे इंधनाच्या गरजेसाठी युरोपीय राष्ट्र कायम रशियावर अवलंबून राहिली. रशियाकडून मोठ्या प्रमाणामध्ये युरोपियन राष्ट्रांना तेल आणि गॅसचा पुरवठा केला जातो, परंतु युक्रेन युद्धानंतर मात्र हे चित्र बदलताना दिसतंय. 2024च्या पहिल्या तिमाहीमध्ये जे आकडे आहेत त्याची आपण 2025च्या पहिल्या तिमाहीशी तुलना करू. 2024मध्ये अमेरिकेने युरोपियन राष्ट्रांना जो गॅस निर्यात केला तो होता 45.3%. आता त्याचं प्रमाण 50.7% इतकं झालेलं आहे आणि अमेरिका हा युरोपियन राष्ट्रांचा नंबर 1 गॅस पुरवठादार झालेला आहे. म्हणजे काय, रशियाकडून जी खरेदी होत होती ती आता अमेरिकेकडून होते. रशियाकडून जे स्वस्त गॅस आणि तेल युरोपियन राष्ट्रांना मिळत होतं तेच आता चढ्या दराने ही राष्ट्र अमेरिकेकडून विकत घेत आहेत. म्हणजे युक्रेन आणि रशियामध्ये जे युद्ध सुरू आहे त्याचा भुर्दंड युरोपियन राष्ट्रांना भोगावा लागतोय. पूर्वी हे देश रशियाकडून स्वस्त तेल आणि गॅस विकत घ्यायचे, आता महागड्या दराने त्यांना अमेरिकेकडून हाच तेल आणि गॅस विकत घ्यावा लागतोय. आता त्याच्यामध्ये प्रवास खर्च सुद्धा वाढलेला आहे. पूर्वी पाईपलाईनच्या माध्यमातून थेट युरोपमध्ये तेल आणि गॅस यायचं, आता अमेरिकेकडून जे तेल आणि गॅस येतं ते जहाजाने येतं आणि स्वाभाविकपणे त्याचा खर्च आता वाढलेला आहे. एकतर युरोपियन देशांचं जे अर्थकारण आहे ते थंडावलेलं आहे, डळमळीत झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये हा तेलाचा आणि गॅसचा भुर्दंड, आपल्याला माहिती आहे की ज्या देशांमध्ये तेलाचं उत्पन्न होत नाही, गॅसचं उत्पन्न होत नाही, त्यांना हा खर्च किती मोठा पडतो, या खर्चाचा किती बोजा पडतो, भारताच्या उदाहरणावरून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. आता तीच परिस्थिती युरोपियन देशांची झालेली आहे. एकतर इंधन आयात करायचं आणि ते सुद्धा चढ्या दराने, आणि त्यामुळे यांचं डळमळलेलं अर्थकारण अधिकच थंडगार पडत चाललेलं आहे. युरोपियन देशांची परिस्थिती अत्यंत वाईट आहे.
ताजी बातमी आपल्याला माहीत असेल, फ्रान्स आणि UK हे दोन देश आता IMFकडे जाणार आहेत, कर्ज मागण्यासाठी जाणार आहेत. म्हणजे जी परिस्थिती पाकिस्तानसारख्या देशांवर होती तीच आता UK आणि फ्रान्स यांच्यासारख्या तालेवार देशांवर सुद्धा आलेली आहे. आणि त्याचं खूप महत्त्वाचं कारण इंधन हेच आहे. एकेकाळच्या हक्काच्या मित्राने दगा दिलेला असताना हे सगळे देश जर भारताकडे खूप आशेच्या नजरेने बघत असतील तर त्यामध्ये नवल अजिबात नाही आहे. आणि त्यात ट्रम्प यांना सांगतायत की तुम्ही सुद्धा भारतावर सेकंडरी टेरिफ लादा. म्हणजे टेरिफ टेरिफ खेळून आम्ही जसं भारताशी रिलेशन बिघडवलं, आम्ही या नात्याचे 12 वाजवले, तसे तुम्ही सुद्धा 12 वाजवा. आता ट्रम्प यांचं डोकं फिरलं असेल, युरोपियन देशाच्या नेत्यांचं डोकं मात्र अजून ठिकाणावर आहे आणि त्याच्यामुळे भारताशी जे संबंध आहेत ते अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न हे करतायत. युहान वॅटफुल जे भारत भेटीवर आहेत त्यांची डॉक्टर एस जयशंकर यांच्यावर पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर एस जयशंकर असं म्हणाले की जगाचं अर्थकारण आणि राजकारण दोन्ही अस्थिर झालेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये प्रेडिक्टेबिलिटी आणि रिलायबिलिटी या दोन्ही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या झालेल्या आहेत. म्हणजे निश्चितता आणि विश्वसनीयता. भारत आणि युरोपियन युनियनच्या संबंधामध्येही निश्चितता आणि विश्वसनीयता आहे, त्याच्यामुळे या संबंधांचं महत्त्व प्रचंड वाढलेलं आहे असं डॉक्टर एस जयशंकर म्हणाले आणि वॅडफुल यांनी जयशंकर जे काय म्हणाले त्याचं समर्थन केलं. आता परिस्थिती अशी आहे की जगाच्या अर्थकारणाच्या क्रमवारीमध्ये जर्मनी हा तिसऱ्या क्रमांकाचा देश आहे आणि भारत हा चौथ्या क्रमांकाचा देश आहे आणि लवकरच भारत जर्मनीची जागा घेईल, म्हणजे भारत तिसऱ्या क्रमांकावर सरकेल अशी शक्यता आहे. कारण भारताचं जे अर्थकारण आहे ते तेजीत चाललेलं दिसतं, जर्मनीचं अर्थकारण मात्र थंड पडलेलं दिसतं आणि त्याची जी एकूण कारणं आहेत त्याची चर्चा आपण काही वेळापूर्वी केली. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा भारताचं अर्थकारण चमकतंय, युरोपातले देश भारताबरोबर पंगा घेतील तर कसा घेतील? म्हणजे हे व्यावहारिक शाणपणसुद्धा नाही आहे, हे युरोपातल्या देशांना व्यवस्थित कळून चुकलेलं आहे आणि त्याच्यामुळे युरोपातले देश भारताशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न करतायत, असलेले संबंध अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न करतायत. डॉक्टर एस जयशंकर ज्या निश्चिततेबद्दल बोलले, ज्या विश्वसनीयतेबद्दल बोलले, त्याचा संबंध अर्थातच ट्रम्प यांच्या राजकारणाशी आहे. ट्रम्प यांची परिस्थिती अशी आहे की त्यांचं राजकारणसुद्धा भरोशाचं नाही आहे आणि अर्थकारणसुद्धा. ते आज एक बोलू शकतील आणि उद्या एक बोलू शकतील आणि परवा आणखीच काहीतरी बोलू शकतील आणि त्यामुळे जगाचा ट्रम्प यांच्यावर विश्वास उरलेला नाही आहे. ट्रम्प यांच्यावर म्हणजे अमेरिकेवर विश्वास उरलेला नाही आहे आणि त्याच्यामुळे अमेरिका वगळता जे उरलेलं जग आहे ते जवळ येताना दिसतंय. जर्मनी आणि भारत तसेच जवळ येत आहेत. आता युक्रेन आणि रशियाचं युद्ध सुरू आहे. ट्रम्प यांच्यामुळे जगाच्या व्यापारामध्ये प्रचंड मोठी अनिश्चितता निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जर युरोपातल्या देशांना भारताच्या जवळ यावंसं वाटलं तर त्यामध्ये काही चुकीचं सुद्धा नाही आहे आणि राजकीय दृष्ट्यासुद्धा हे बरोबर आहे.
युकेने भारताच्या सोबत मुक्त व्यापाराचा करार केलेला आहे आणि हा करार केल्यानंतर युकेमध्ये एक प्रचंड मोठं आनंदाचं वातावरण होतं. युरोपियन युनियनशी सुद्धा अशाच प्रकारच्या मुक्त व्यापार कराराबाबत चर्चा सुरू आहे आणि या वर्षाच्या अखेरपर्यंत तो करार मार्गी लागेल अशी शक्यता आहे. जर्मनीने सुद्धा तशीच अपेक्षा व्यक्त केलेली आहे की EU आणि भारताचा जो करार आहे तो लवकरात लवकर मार्गी लागला पाहिजे. आता युरोपामध्ये आणखी एक प्रबळ देश आहे फ्रान्स. या देशाचे तर भारताशी अत्यंत घट्ट संबंध आहेत, मैत्रीचे संबंध आहेत. संरक्षण क्षेत्रामध्ये हे देश अनेक प्रकल्पांवर एकत्रितपणे काम करताना दिसत आहेत. याचा अर्थ डोनाल्ड ट्रम्प यांनी युरोपियन देशांना जे करायला सांगितलं आहे त्याच्या विपरीत करण्याचा प्रयत्न या देशाचे नेते करतायत, कारण ते विपरीतच त्यांच्या हिताचं आहे. हे दोन्ही देश एकत्र आले तर स्वाभाविकपणे त्याचा फायदा दोन्ही देशांना होणार आहे. जर्मनीचं अर्थकारण थंडगार पडत चाललेलं आहे, परंतु भारताच्या प्रचंड मोठ्या असलेल्या बाजारपेठेमध्ये या अर्थकारणाला ऊब देण्याची क्षमता आहे. अनेक क्षेत्र अशी आहेत ज्या क्षेत्रामध्ये हे दोन्ही देश एकत्रितपणे काम करू शकतात. संरक्षण क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर हे दोन देश एकत्रितपणे काम करू शकतात. जर्मनीकडे ते तंत्रज्ञान आहे. त्याच्याशिवाय सेमीकंडक्टर, अणुऊर्जा, अंतराळ संशोधन अशा अनेक क्षेत्रांमध्ये, तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये हे दोन्ही देश एकत्रितपणे काम करू शकतात आणि एकमेकांचं हित साधू शकतात. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या विरोधात टेरिफ अस्त्र उगारलेलं आहे आणि ट्रम्प भारताचा हात पिरगळण्याचा प्रयत्न करतायत. भारत हा अपवाद नाही आहे. सगळ्या जगासोबत डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिका हेच करताना दिसते आणि अमेरिकेचे मित्रसुद्धा याच्यातून सुटलेले नाही आहेत. युरोपियन राष्ट्रांचं उदाहरण आपल्याला या संदर्भात देता येईल. युरोपियन युनियन आणि अमेरिका यांच्यामध्ये व्यापार करार झालेला आहे. या व्यापार करारामध्ये अमेरिकेने एक अशी अट घालायला लावली की युरोपियन युनियनमधले देश अमेरिकेमध्ये 600 अब्ज डॉलरची गुंतवणूक करतील. जेव्हा हा करार झाला तेव्हा फ्रान्सने उघड नापसंती व्यक्त केली होती. युरोपियन कमिशनच्या ज्या अध्यक्ष आहेत उर्सुला वॉन्डरलिन असं म्हणाले होत्या की या गुंतवणुकीची आम्ही हमी देऊ शकत नाही. म्हणजे व्यापार करार झाल्यानंतर सुद्धा कटकटी संपल्या नाहीत. व्यापार करार झाल्यानंतर सुद्धा ज्यांनी व्यापार करार केला त्यातली एक पार्टी या व्यापार कराराबद्दल नापसंती व्यक्त करते, त्यातल्या अनेक महत्त्वाच्या कलमांबद्दल आक्षेप घेते, असं चित्र या करारानंतर पाहायला मिळालं. डोनाल्ड ट्रम्प यांची अशी अपेक्षा आहे की जगातल्या सगळ्यात धनाढ्य देशांनी नोटांचे कंटेनर अमेरिकेमध्ये आणावेत आणि अमेरिकेची तिजोरी भरावी. युरोपियन युनियनच्या देशांना व्यापार करार करताना डोनाल्ड ट्रम्प यांनी जी अट घातली होती की अमेरिकेमध्ये तुम्ही 600 अब्ज डॉलरची गुंतवणूक करा, तशाच प्रकारची अट जपानला सुद्धा घालण्यात आली होती. जपानला 550 अब्ज डॉलरची गुंतवणूक करायला सांगण्यात आलं होतं. आता युरोपियन युनियनमध्ये जसं या गुंतवणुकीबाबत फेरविचार सुरू आहे, तसाच फेरविचार जपानचे नेते सुद्धा करतायत. जपानचे मंत्री रयोसेई अकाजावा हे या गुंतवणुकीबाबत आणि व्यापार कराराच्या अन्य कलमांबाबत चर्चा करण्यासाठी अमेरिकेला 28 ऑगस्ट रोजी रवाना होणार होते. दुसऱ्या दिवशी नरेंद्र मोदी जपानमध्ये दाखल होणार होते, परंतु ऐनवेळी अकाजावा यांनी त्यांची भेट रद्द केली. म्हणजे म्हणतात ना, एकाची लागण दुसऱ्याला लागते. ढवळ्या शेजारी बांधला पवळा, वाण नाही पण गुण लागला.
भारताने अमेरिकेच्या विरोधात जे ठाम धोरण घेतलं की या अटी आम्ही मान्य करणार नाही म्हणजे नाही, भारत ठामपणे उभा राहिला आणि भारताची ही जी कृती आहे त्या कृतीमुळे जगातल्या अनेक देशांना प्रेरणा मिळालेली दिसते. जगातले अनेक देश आता अमेरिकेच्या विरोधात बोलायला लागलेले आहेत. अमेरिकेने लादलेल्या अटींच्या विरोधात फेरविचार करायला लागलेले आहेत. म्हणजे एक बंडाचा आवाज जो भारताने उठवला होता त्या आवाजाचे प्रतिध्वनी आता जगभरातून उमटायला लागलेले आहेत. युरोपियन युनियनचे जे नेते आहेत ते सुद्धा बंडाची भाषा बोलू लागलेले आहेत. जपानसुद्धा तेच करताना दिसतोय. दुसऱ्या महायुद्धानंतर सुद्धा युरोपियन राष्ट्रांची जागतिक राजकारणामध्ये पत होती. हे देश अमेरिकेच्या खांद्याला खांदा लावून राजकारण करायचे, पण पुढे पुढे मात्र अमेरिकेने या देशांची प्यादी बनवली आणि या देशांचा वापर सुरू केला. आणि हा जो प्रकार आहे तो डोनाल्ड ट्रम्प यांच्या कारकिर्दीमध्ये टिपेला पोचलेला दिसतोय. हे जे अमेरिकेचं राजकारण आहे ते युरोपियन देशांच्या नेत्यांना नापसंत आहे आणि याच्या विरोधात आता आवाज उठू लागलेले आहेत. जेव्हा EU आणि अमेरिकेचा व्यापार करार झाला तेव्हा त्याच्या विरोधात सगळ्यात पहिला आवाज उठवला फ्रान्सने. UKने तर आधीच भारताशी मुक्त व्यापार करार करून घेतला होता. आता जर्मनीचे विदेशमंत्री भारतात आलेले आहेत. काही दिवसापूर्वी फिनलंडच्या राष्ट्राध्यक्षांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन केला होता. हे सगळं चित्र स्पष्टपणे सांगतंय की अमेरिकेच्या धोरणाशी फारकत घेण्याची सुरुवात युरोपातील देशांनी करायला सुरुवात केलेली आहे आणि हे देश आता ठामपणे भारताच्या बाजूने उभं राहणार आहेत, भारताच्या सुरात सूर मिसळून बोलणार आहेत. काही दिवसापूर्वी भारतातले जर्मनीचे उपराजदूत जॉर्ज एन्झवेलर यांनी ट्रम्प यांच्या टेरिफ धोरणाच्या विरोधात तोफ डागली होती. त्यांनी असं म्हटलं होतं की ट्रम्प यांनी लादलेली टेरिफ हा जागतिक व्यापारामध्ये खूप मोठा अडथळा आहे. आणि त्याच्यानंतर जर्मनीचे विदेशमंत्री भारतामध्ये येतात आणि आपल्या परराष्ट्र मंत्र्यांशी चर्चा करतात. या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ती एक साखळी आहे आणि ही साखळी स्पष्टपणे सांगते की डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकेचं जे परराष्ट्र धोरण आहे त्या परराष्ट्र धोरणाचा बाजार आता हळूहळू उठू लागलेला आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.